ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
लहानपणापासून वाटत होतं का आपल्याला आपल्यातील नुसतं भात शेतीवरती माणूस जगून चालणार नाही, तर आपल्याला बारमाही शेती झाली पाहिजे किंवा आपली लोकं प्रत्येक प्रशासनात प्रत्येक ठिकाणी दिसली पाहिजे. मराठा सेवा संघामार्फत आम्हाला निर्मल कुमार देशमुख साहेब भेटले, खेडेकर साहेब भेटले. अधिकारी काय ताकद असते ते आम्ही प्रत्यक्षात बघितली. का एकदा छोटासा कार्यक्रम होता निर्मल कुमार देशमुख साहेबांच्या बंगल्यावरती आणि त्यावेळेस SP बसनं सर्वचे सर्व जिल्ह्याचे अधिकारी तिथे आले होते. तेव्हाच मनाशी स्वतःच्या बाळगलं का कधीतरी आपली परिस्थिती झाली तर आपण चांगल्या प्रकारची शिक्षण संस्था घेतली पाहिजे. जसं 90-91ला मी भिवंडीला असताना मला वाटायचं कधीतरी भिवंडीची मुलं शिकली पाहिजेत आणि एकट्याने माणसाने एकट्याने मोठं होऊन नाही चालणार, तर समाजातील प्रत्येक माणूस हा मोठा झाला पाहिजे. आज आपल्याला एवढं सांगण्यामागे उद्देशच तो आहे का आपण पत्रकारिता करत असताना अनेक अडीअडचणींना रोज तुम्ही सामोरे जात आहे, परंतु आपला मुलगा उद्या पत्रकार जरी व्हायचा झाला तरी त्याला चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊन तो मोठ्यात मोठ्या वृत्तपत्राचा किंवा निर्भीडपणे काम करणारा पत्रकार कसा झाला पाहिजे, त्यासाठी कुठेही अडीअडचण आली तर तुमच्या आपल्याबरोबर जिजाऊ एका परिवाराप्रमाणे असेल. समाजातील जो दीनदुबळा आहे त्याच्या आरोग्याच्या बाबत कुठेही अडचण आली तर त्यासाठी तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, त्याच्याशी काही देणं घेणं नसतं, तो आपला माणूस आहे आणि तो वाचला पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ काम करते, मी स्वतः काम करतो. त्या दृष्टीने जिथे जिथे तुम्हाला समाजातील दीनदुबळा आढळेल तिथे तिथे आमचे तालुक्याचे लोक असतात, त्याच्या कुठल्याही माणसाशी संपर्क केला तरी त्याला अगदी कॅन्सरसारख्या आजाराची शस्त्रक्रिया, आता उद्याला आपल्या झडपोलीच्या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 10 ते 12 तास दाताच्या कॅन्सरची शस्त्रक्रिया चालणार आहे. म्हणजे आता कुठल्याही आजारासाठी आपल्याला कुठे जायची गरज नाही. किंवा मुंबईमध्ये आज काल परवाचंच उदाहरण आहे, भिवंडी तालुक्यातील लाभचा एक माणूस आपला भाजला, 18 लाख रुपयाचं त्याला कोटेशन दिलं होतं. आपण आपल्याकडून मदत केली, परंतु काल संजीव नाईक साहेब आमचं उपोषण चालू होतं, अचानक रेस्ट हाऊसला होते, मी त्यांना भेटलो, त्यांनी तात्काळ तिथल्या डीनला फोन लावून संपूर्ण उपचार मोफत करण्याची त्यांनी तजवीज केली. आज सकाळी पोरगा कार्यकर्ता गणेश राजपूत गेला, त्यांनी पत्र घेतलं आणि त्या बर्न हॉस्पिटलला दिलं. फक्त मेडिकलचं जे काही बिल असेल तेवढं बिल त्याला दिलं जाईल. म्हणजे समस्या कधी सांगून येत नाही, किती मोठ्या समस्या असतात. या अगोदर झडपोलीचं आपण ऐकलं असेल का 60% भाजलेली एक 27 वर्षाची तरुणी आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये बरी केलेली होती. 5-6 किलो पोटात गाठ असलेली शस्त्रक्रियाही केली होती की जी अनेक हॉस्पिटलला जाऊन आली. त्याचबरोबर दादांनो, आपल्याला शिक्षणावर निवडणुका आल्या त्याच्याविषयी तर तुम्ही प्रश्न विचारणार किंवा या रस्त्याविषयी हॉस्पिटलविषयी विचारणार त्याचं मी उत्तर देणारच आहे, परंतु आपल्याला मूळ काम 12 महिने 24 तास हे करायचं की आपल्याला शिक्षणाबाबत गांभीर्याने घ्यावं लागेल. आज आपल्याला कोणी पण येतो, आपली ढोलकी वाजवून जातो, त्याला मुख्य कारण आहे शिक्षण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, परंतु आपण नेहमीच आपलं असतं का बाबा माझं नाही, मी माझ्या मुलांपुरतीच बघेन, माझ्या परिवारापुरतीच बघेन, असं न बघता समाजातील ज्याला आई वडील नाही त्यालाही आपल्याला शिकवायचं आहे, ज्याला वडील नाही त्याही मुलाला काबिलियत असेल तर त्यालाही आपल्याला उच्च शिक्षण द्यायचं आहे. मी तर या पलीकडे सांगतोय, अधिकारी तर आपल्याला घडवायचे, CA घडवायचे, जजेस घडवायचे. अगदी JEE नीटचं आपण इयत्ता 9वीपासूनच चालू केलेलं आहे. तुम्हाला आपल्याला आपली मुलं तर घरची द्यायची, आपल्या नात्यातली मुलंही शिकवायची, ज्याला ज्याला डॉक्टर व्हायचं, ज्याला ज्याला IITला जायचं आहे. परंतु त्या पलीकडे मी आपल्याला सांगतोय का उद्या ज्या मुलामध्ये गुण असतील, जो विद्यार्थी विद्यार्थिनीमध्ये तिला अमेरिकेला MS करायला जायचं असेल, युरोपला जायचं असेल, तर त्यासाठीही आपण त्याच्याबरोबर कुटुंब म्हणून असू. कारण आपल्याला शहापूर हे गाव किंवा शहापूर हा तालुका हा एका व्यक्तीच्या गावाने, बाबा हा नगर आहे तो दिनेश पाचदारांच्या मुलांचा तो मुलगा हा झाला MD doctor आहे, फिजिशियन आहे, किंवा एखादी मुलगी ती गायनाईक आहे, एखादा मुलगा मुलगी सायन हॉस्पिटलला आपली डीन आहे, JJला डीन आहे. अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थी घडवायचे आहेत. आणि मला वाटत नाही काय काय कठीण आहे. तुम्ही आम्ही ठरवलं, पत्रकारांनी थोडीशी साथ दिली, देता येतात, आपण म्हणजे दिली असं नाही सांगू शकत, आपण 12 महिने देता येतात जिल्हा साथ, परंतु आपला मूळ उद्देश आहे का समाजात ज्याच्यामध्ये गुण आहेत त्याला पुढे घेऊन जायचं. मग तो खेळाडू असू दे, तो विद्यार्थी शिक्षणासाठी असू दे, किंवा उद्या पत्रकारितेसाठी तुम्ही सांगाल काय करायचं आवश्यक असेल तर तेही करूया. आणि 12 महिने 24 तास आपण रात्रीच फक्त पत्रकार खूप जोरात चालू असतात, आपल्याला सकाळी डोक्यात उठल्यानंतर कोणाला तरी चांगलं करायचं आहे, त्या उद्देशाने आपल्याला सर्वांनी एकत्रित काम केलं तर मला वाटत नाही का गोडाऊनला शहापूरच्या लोकांना कामाला घेत नाही, तर त्यासाठी आपल्याला गरज नाही, आपण इथे लोकांना रोजगार उपलब्ध करू शकतो, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि जेव्हा तुमच्यामध्ये ती ताकद आहे, तुमच्याबरोबर आम्ही असू सामान्य माणूस म्हणून आपण गरज नाही आपल्याला का आपल्या भातसाचं जे कालवे आहे ते अपूर्ण आहे, ते पूर्ण करण्यासाठी कोणाकडे जायचे. आपण आता निवडणूक आल्या त्या लोकप्रतिनिधीच्या कानाला धरून घेऊ शकतो का पूर्ण झालेलं आहे ते करून द्या, त्यासाठी आपल्याला गरज नाही. आपल्याला शेतकऱ्यांना आम्ही मुरबाडमधून पहिला काम चालू केलं का बारमाही शेतीसाठी. इथेही मलेगावला मी गेलो होतो एक मागच्या वर्षी, तेव्हा बघितलं का प्रत्येक शेतकऱ्याला जर हाताशी काम दिलं तर आपल्याला गरज नाही 10-10 हजार रुपये तिथे गोडाऊनला जायचं, सकाळी चेकिंग करणार, संध्याकाळी चेकिंग करणार, चोरायला चोरेल एखादा परप्रांतीय तरी येणार, स्थानिक पोरांनी चोरी केली, ही काय वेळ येणार नाही. आपल्याला प्रत्येक माणसाला स्वाभिमानी आणि सदृढ बनवायचं आहे. ज्याप्रमाणे आपल्या डोक्यात अनेक समस्या शहापूरचे विषय असतील माझ्या बाबतीत, तरी सुद्धा मी स्वाभिमानाने आपल्यासमोर उभा आहे. आपणही सर्वजण स्वाभिमानी आहेत. मला वाटत नाही की कुठला पत्रकार माझ्या मागे लागलाय का मला 10,000 द्या ना, 5,000 द्या. शहापूरचा सिंगल माणसाचा फोन मला कधीही आलेला नाही, दिवाळीलाही आलेला नाही. याप्रमाणे आपल्याला समाजही असा स्वाभिमानी बनवायचा आहे का कोणीतरी येईल प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकाला आणि गोविंदू शेठ येईल तो त्याच्या पार्टीचे पैसे वाटेल, धानके साहेब येतील तो वाटेल, आणि गावातले लीडर 4 आहेत ते निम्मे खाणार आणि निम्मे कुठेतरी कोणाला तरी देणार आणि कुठल्या तरी भावनेच्या आहारी आपण मतदान करणार. तर हे आपल्याला शहापूरचं चित्र आता बदलायचं आहे. नवनवीन माणसांना चेहरे दिले पाहिजेत.
त्याप्रमाणे आपल्याला अधिकारी चांगल्या प्रमाणात आपल्याला घडवायचे. आपल्याला खूप वाईट अनुभव आहे शहापूरचा, मागच्या तहसीलदारांच्या बाबत म्हणा किंवा अनेक अधिकाऱ्यांबाबत. तर यासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये पहिल्यांदा आपल्या भागाचा विकास ह्याच गोष्टीला आपल्याला महत्त्व दिलं तर मला वाटत नाही का कुठला अधिकारी ते तुमच्या बाहेर कोण जाईल, लोकप्रतिनिधी किंवा काय.